सामाजिक कार्यकर्ते Mumbai गुन्हे टाइम्सचे कार्यकारी संपादक GN Gavai यांनी डोंबिवली पश्चिम येथील देवी चौक येथील राम मंदिरच्या समोर असलेल्या दीपक पान शॉप येथे गुटखा व अनेक प्रतिबंधित असलेले तंबाखूजन्य पदार्थ विक्री चालू असल्याचे साठा असल्याचे पोलिसांचा तसेच FDAचे अधिकाऱ्यांचा निदर्शनात दाखवून दिले आणि केला लाखोंचा मुद्देमाल जप्त.
नमस्कार, मी GN Gavai. मी आज या ठिकाणी दीपक पान शॉप या ठिकाणी आलो होतो. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गुटख्याचा साठा सापडलेला आहे, सुगंधित तंबाखू सापडलेली आहे आणि बरेचसे असे प्रकार होते, सिगारेट होते, इम्पोर्टेड सिगारेटचे पण पॅकेट तिथे सापडले होते आणि गुटख्याचा बराचसा साठा तिथे सापडला आहे. त्याच्यामध्ये विमल असेल, राजनिवास असेल, काय बोलतात त्याला, कोल्हापुरी असेल, असे बरेचसे गुटख्याचे प्रकार तिथे सापडलेले आहे. आणि आता पंचनामा चालू आहे पोलिसांचा. विष्णुनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये डोंबिवली पश्चिम या ठिकाणी सर्रासपणे तिथे बाजूला गोडाऊन होतं, तिथेही ते प्रकार चालू होता असं आहे या ठिकाणी. आणि आपण बघत असाल हे गोडाऊन तिथे बंद आहे, इथे तिथे मुद्देमाल होता, त्याचाही आपण थोड्या वेळात आपण सगळं त्याच्यावरती आपण बोलूया सविस्तर. आणि सुरेखा मॅडम, आपण या ठिकाणी पंच म्हणून होतात, बरोबर आहे, तर आपण तिथे काय बघितलं? इकडे थांबा,
गुटखा, नशेच्या गोळ्या, सॉरी, सुरेखा ठाकूर माझं नाव. मी एक उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची कार्यकर्ती आहे. तिथे गुटखा, सिगारेट आणि नशाच्या गोळ्या वगैरे, पैसे वगैरे बघितल्या, त्यामुळे आम्ही लगेच कारवाई करायला सुरू.
याच्याकडे पण फिरवा. हा, आणि आज या ठिकाणी भांगच्या गोळ्या होत्या, त्याच्यामध्ये एक आनंद म्हणून एक प्रकार आहे, त्याच्यामध्ये भांगच्या गोळ्या होत्या आणि नशिले अशा गोळ्याचा प्रकार होता, त्याला मोनॅको म्हणून बोलतात असं. असे 2-3 प्रकार होते, असे विविध प्रकार इथे या दुकानामध्ये विकले जातात या पानटपरीमध्ये. आणि आता यापुढे बघूया विष्णुनगर पोलीस स्टेशन यापुढे आता काय कारवाई करते की काय गोष्टीसाठी, म्हणजे काय त्याच्यावरती कठोर कारवाई करते की नाही करते, यापुढे आम्ही त्याचा पाठपुरावा करणार आहोत आमच्या माध्यमातून. आज दिनांक 14/9/2025 रोजी विष्णुनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये देवी चौक येथील राम मंदिरच्या समोर दीपक पान शॉप आणि त्याच्या बाजूला त्याचाच असलेला एक गाळा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गुटखा, सुगंधित तंबाखू, सुगंधित सुपारी आणि भांगच्या गोळ्या आणि इम्पोर्टेड सिगरेट याचा खूप मोठा साठा इथे सापडलेला आहे. आणि हे खूप वर्षापासून म्हणजे एक कित्येक महिन्यापासून ह्या सर्रासपणे पोलीस स्टेशन हाकेच्या अंतरावर असूनसुद्धा हे सर्रासपणे चालू होतं. आणि सकाळी 10:30 वाजता आम्ही पोलिसांना संपर्क करून ही सविस्तर माहिती दिली होती आणि त्यानंतर विष्णुनगर पोलीस स्टेशनचे पदाधिकारी थोडा वेळ लागला त्यांना, कमसे कम त्यांना तिथे यायला एक तासभर त्यांना वेळ गेला, एक अर्धा पाऊण तास किंवा एक तासभर त्याच्यामध्ये तो वेळ गेला. परंतु इकडचे API त्यांचं नाव मला वाटतं सचिन लोखंडे, ते तिथे घटनास्थळी स्वतः आले आणि त्यांनी पाहणी केली आणि संपूर्ण मुद्देमाल ई तंत्रज्ञानाच्या खाली म्हणजे ई शूटिंग करून त्यांनी तो ई पंचनामा करून तो मुद्देमाल आणि त्यासोबत तो विक्रेता मालक याला ताब्यात घेतलेला आहे आणि तो माल आता इथे पोलीस स्टेशनमध्ये आणून त्यांना मला वाटतं आपण एक 6-7 वाजता इथे त्यांनी घेऊन आले. पंचनामा करेपर्यंत किंवा तिकडची पाहणी करेपर्यंत तेवढा त्यांना वेळ गेला. परंतु या सर्वांच्या मागे एक गोष्ट आवर्जून सांगूशी वाटते की या ठिकाणी FDAच्या अधिकाऱ्यांना पोलिसांनी, जसं आमचं बोलणं झालं API Sachin Lokhande यांच्याशी, त्यांनी FDAंना कळवलं असं त्यांनी आम्हाला सांगितलं. परंतु आता रात्रीचे वाजलेत 9 वाजून 10 मिनटं होत आहेत, तर अजूनही FDAचे एकही अधिकारी इथपर्यंत पोचलेला नाही. मग सर्वच भार पोलिसांवरती येतो असं आहे का की सगळेच कामं पोलिसं बघणार? मग FDAचे जे अधिकारी जे पडद्याच्या मागे राहून मलाई खातात का, हा एक प्रश्न यामागे निर्माण होतो. तसेच FDAच्या अधिकाऱ्याने आम्ही संपर्क करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांचे कुठलेच नंबर म्हणजे बरोबर लागत नाही किंवा लागले तरी पण ते आमच्याकडे माणसं कमी, आम्ही येतो एवढंच उत्तर देतात. परंतु स्वतः अधिकाऱ्याने फोन लावूनसुद्धा आणि गुटखा हा प्रकार सापडल्याच्या नंतर गुटखा नशेचे पदार्थ ते तिथे सापडल्याच्या असूनसुद्धा ही माहिती मिळाली असूनसुद्धा त्यांना कमसे कम 10 ते 12 तास होत आलेत, अजूनपर्यंत FDAचा कुठलाच अधिकारी इथे पोचलेला नाही आहे. सचिन लोखंडे जे API आहेत त्यांच्याशी मी बोललो, त्यांनी सांगितलं की त्यांच्याशी आम्ही बोललो, ते सांगितलं की तुम्ही तपास करा, सगळा पंचनामा तुम्ही करा आणि आम्हाला अहवाल द्या. म्हणजे सगळंच काम हे पोलीस करतील. म्हणजे पोलिसांवरती इतरही काही कामं असतात, बरेचसे कामं असतात आणि FDAचे कामं पण पोलीस करतील. मग हे FDAचे अधिकारी काय फ्रीमध्ये पगार घेतात का, हा प्रश्न निर्माण होतो. आणि FDA जर असंच काम करत असेल मग हे गुटखा माफिया जे वाढलेले आहेत याचं सर्वात मोठं कारण म्हणजे हे FDAच्या अधिकाऱ्यांचा निष्काळजीपणा आहे. आणि पोलीस प्रशासन वेळ लेट फास्ट का होईना तिथपर्यंत पोचतं, ते कारवाई करतात आणि मग सर्वात भार त्यांच्यावरती येतो. आणि आमच्यासारखे पत्रकार जेव्हा त्यांना माहिती देतात मग त्यांचा आमचं संभाषण होतं, परंतु FDAवाले कुठेच दिसत नाही आहे. तर याचं आमच्या माध्यमातून एवढं सांगणं असेल, सर्व जनतेंना पण ते कळावं की FDAचं काय काम चालू आहे आणि FDAचे फूड कमिशनर ठाण्याचे यांच्यापर्यंत हा मेसेज पोहोचावा की आपले अधिकारी इथे आहेत की नाही आहेत. आता त्यांनी समजा कुठे लांब जरी असेल त्यांना 2 तास लागतील, 3 तास लागतील. आता कमसे कम जवळजवळ 12 तास म्हणजे 10 ते 12 तास झालेत आपल्याला, 10 ते 12 तास झालेत, इथे कुठलाही FDAचा अधिकारी पोहोचलेला नाही आहे. आता एक आवर्जून सांगायचं असेल की API जे सचिन लोखंडे ते सकाळपासून 10:30 ते मला वाटतं 1 वाजल्यापासून ते आमच्यासोबत आहेत आणि अजूनही ते तपास चालू आहेत, त्यांचा पंचनामा चालू आहे. म्हणजे सगळंच काम पोलीस करतायत, म्हणजे FDAचा कुठे त्याच्यामध्ये रोल राहत नाही असं याच्यावरून दिसतंय. फक्त त्यांचा रोल मला वाटतं फक्त पेमेंटसाठीच असेल किंवा काही वेगळ्या कारभारासाठी असेल.
आणि यामध्ये एक अशी गोष्ट आहे की त्या दुकानावरती 2022मध्ये आणि 23मध्ये ते चालक मालक जे गुटखा विक्रीसाठी आता त्यांच्यावरती आता FIR होते असं API साहेबांनी आता ते सांगितले, ते FIR लवकरच आमच्या ताब्यात आम्हाला देतील. आणि त्यांना आवर्जून सांगतो आहे की याच्यामध्ये 2022मध्ये पण त्यांच्या त्या दुकानावरती कारवाई झाली होती आणि 23मध्ये पण कारवाई झाली होती. याच्यामध्ये त्याच्यामधला एक भाऊ म्हणजे त्या दोघा विक्रेत्यामधला एक जण 15 ते 20 दिवसासाठी त्याला पोलीस कोठडी झाली होती, एकाला 1-1.5 महिन्यासाठी झालं, तर नंतर ते काय असेल त्या कारणाने ते निघून आले आणि अजूनही त्यांनी तो धंदा सुरूच होता, सर्रासपणे सुरू होता. आणि याच्यापुढे आम्हाला बघायचं आहे की विष्णुनगर पोलीस स्टेशन त्यांच्यावरती आणि FDA, आता FDA येतील किंवा कसं त्यांच्याकडे पंचनामा पोचतो आहे, याच्यानंतर त्यांनी कुठल्या पद्धतीने कारवाई करतायत आणि हा धंदा परत सुरू होईल की नाही किंवा तो कायमस्वरूपी बंद होईल की नाही, हे या Mumbai गुन्हे टाइम्सच्या वतीने आम्ही सतत त्याचा पाठपुरावा करणार आहोत. आणि इकडचे जे सिनियर PI आहेत चोपडे साहेब, त्यांनी आम्हाला खूप चांगलं सहकार्य केलं. त्यांनी त्वरित सांगितलं की मी गुन्हा नोंद करून घेतो आहे, जी काय कार्यवाही होईल ती पद्धतशीर होणार आहे. आम्ही 100% चांगली कारवाई, कठोरात कठोर कारवाई ज्या पद्धतीने त्या ॲक्टमध्ये असेल गुटखा माफियांच्या त्या ॲक्टनुसार प्रॉपर कारवाई करणार आहोत. परंतु याचा सर्वात मोठा रोल FDIचा आहे, तर FDI त्याच्या इन्क्लूड करून कुठल्या पद्धतीने त्यांच्यावर कारवाई करते हे Mumbai गुन्हे टाइमच्या वतीने आम्ही बघणार आहोत आणि त्याचा पाठपुरावा केल्याशिवाय शेवटपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही.
CEN news, देश प्रदेश की ताज़ा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।